तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava. तर टायटलवरून आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की काहीतरी खूप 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 मोठी गोष्ट आहे आणि good new आहे म्हणून. तर ती कुठली ते मी पुढं सांगणारच आहे. पण त्या अगोदर जसं की आपला का पोळ्याचा व्हिडिओ शेअर केलता, तर बऱ्याच त्यांना लय आवडला, कारण गावाकडचा जो पोळा असतो, काही नाही दाजी पण आलेत, तर तो पोळा बघण्यात एक मजा एक वेगळीच असती. तर मस्तपैकी जेवण केलं पोळ्याचं मनीषाताईच्या घरी. तर काही ताई म्हणल्या मनीषाताईचं आणि सुनीताताईचं घर आम्हाला दाखवा, पण त्यांना विचारून. आणि ते विचार एवढ्या विचार भोळ्या आहेत, तर त्याच्यामुळे त्या कधी नाही म्हणणारच नाही आपल्याला त्यांचं घर व्हिडिओमध्ये दाखवायला. तर तसं त्यांचं काही नाही, तर एका व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवू तुम्हाला त्यांचं घर सुद्धा. आणि राहिला विषय आजचा, तर आज होता संडे, आज काही व्हिडिओ घेतला नाही, काही नाही. आज काही उद्याचं म्हणजे काही उद्या सुट्टीच मारायची होती व्हिडिओला, उद्याचं काही प्लॅनच नव्हता. पण अचानकच एक गोष्ट समजली तर राहावलं नाही, म्हणलं आता आता तर व्हिडिओ झालाच पाहिजे 100%. तर मग
कारण आज आहे ना आम्ही थोडंसं बाहेर गेलतो आणि त्यामुळे व्हिडिओ शूट केला नाही. पण एक इतकी मोठी good new समजली तुमच्या दाजींकडनं आम्हाला, तर मग आम्हाला आर्यनकडनं आणि तुमच्या दाजींकडनं आम्हाला राहवलं नाही. 9:30 वाजले पहा, जेवण वगैरे सगळ्यांचे झाले, किचन स्वच्छ झाले, भांडे वगैरे धुवून ठेवले.
हा, सगळं आवरले आणि
आणि स्वातीला म्हणलं नाही बाई चल पहिले आपण व्हिडिओ बनवूयात, सगळे आपले जे सबस्क्रायबर फॅमिली आहे त्यांना एक मस्त अशी good new देऊयात. तर ती good new कोणती दाजी आहे ना, दाजी सांगा ना, बरं सांगा बरं.
<laughs> दाजी सगळ्यात अगोदर सपोर्ट सिस्टीम आपली सपोर्ट सिस्टीमच मी त्यांना नाव ठेवलेलं आहे, तर तेच सांगते तुम्हाला आता कसं काय ते सगळं.
हा
सांगा दाजी आता.
हा, यांनी मला विचारलं म्हणजे कसं कसं काय तुमचं म्हणजे पारितोषिकला कसं नाव आलं महाराष्ट्र गौरव पुरस्कारला. तर यांना पण म्हणजे लाईव्ह चालू असताना दोन तीन मध्ये लाईव्हच्या मध्ये मेसेज आलते किंवा मेल आलता, तर यांनी इग्नोर केलं. मला म्हणले पण मी म्हणलं असं ते नाही कोणी पण असं फेक, हा फेक मेसेज वगैरे करतं.
म्हणजे बऱ्याच वेळा आम्हाला आले होते की महाराष्ट्र राज्य गौरव पुरस्कार जो आपला फॅशन स्टुडिओचं आपलं जे चॅनल आहे ऑनलाईन बिझनेससाठी आपल्याला मिळतोय.
त्या नंबरवरती.
हा, तर आम्हाला काय वाटलं की आजकाल कुणी पण आपण एवढे मोठे नाहीत, आम्हाला दोघींना पण असं वाटलं. आणि त्या फॅशन स्टुडिओच्या नंबरवरती ना अनसीन मेसेजेस खूप असतील, खूप याचं हे सांगा त्याचं ते सांगा किंवा ताईंशी बोलायचं, कुणी ऍडसाठी विचारतं, कुणी कोलॅबरेशनसाठी विचारतं.
हा
तर मला मुली म्हणल्या तर मी लागे हे असे मेसेज रोज येतात. आम्ही काय केलं, चांगले 2 हप्ते झाले आम्ही इग्नोर केलं. तर मग काय झालं, आर्यनच्या याच्यावरती मेल आला, तर आर्यन आम्हाला दोघींना पण म्हणला नाही, त्याच्या पप्पांना म्हणला. आणि त्यांनी काय केलं, त्याच्या पप्पांचा नंबर दिला. तर मग तिथनं पुढे यांना हे सगळं समजलं.
हा, त्याला मेल आलता पहिला एकदा एकदा त्यांनी इग्नोर केला मेल. त्यानंतर त्याला परत मेल आला. मी आर्यनला म्हणले मेल, आर्यनने मला फोन केला, म्हणलं असं असं मेल आलाय आणि ते महाराष्ट्र गौरव पुरस्कारसाठी आपल्या चॅनलचं नाव आलंय नाही का, ते ऑनलाईन सेलिंग वगैरे, त्यानंतर रिव्ह्यू कस्टमरचे हे ते सर्व सर्व पाहत असतात. आता आजकाल हे थ्रू सगळंच काही करतात लोक, पाहत असतात.
हा, आपले लाईव्हचे व्ह्यू, त्याच्यानंतर आपल्या ब्लॉगिंगचं पण आपले हा
हा, कॉमेंट्स आणि लोकांचं भरपूर प्रेम त्यामध्ये बी सामील आहे. म्हणजे 50% तर लोकांचं प्रेमच सामील आहे त्यामध्ये, म्हणून तर कुठेतरी जाऊन हे भेटलं. मग
50% नाही, चांगलं 90% म्हणलं तरी ना तुमचे जे आपले जे सबस्क्रायबर फॅमिली आहे, ताई दादा काका काकू लहान मुलं सुद्धा आपले व्हिडिओ पाहतात, तर सगळं त्यांच्या सपोर्टमुळेच झालेलं आहे. आज म्हणजे कुठेतरी आम्हाला अजून सुद्धा भरोसा बसत नाहीये की आपल्याला एवढं मोठं पुरस्कार कसं काय मिळू शकतो. म्हणजे आपण तर एवढे मोठे नाही, जसे आहे तसे आपण साधे भोळे व्हिडिओ टाकतो, काय असन ते असन, म्हणजे रिअल जे एकदम मन मोकळ्यापणाने कधी असं कुठलाही विचार
मग
मग म्हणजे ते मला असं वाटतंय दोन्ही चॅनलच्या कम्पेअर म्हणजे आपल्या इकडचाही सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा हे चॅनल, ह्या सगळ्या गोष्टी पाहून म्हणजे मला असं वाटतंय त्यांनी आपल्याला सिलेक्ट केला असावा.
स्क्रिप्टेड. कारण की युट्यूबवरती लाखो नाही करोडो चॅनल आहेत आणि त्याच्यातनं आम्ही म्हटल्याच्या नंतर म्हणजे आमचा आनंदाचा कुठं आज ठिकाणाच मावत नाही. इतकी मोठी याची गोष्ट झालेली आहे आमच्यासाठी, अक्षरशः डोळ्यात पाणी येईल अशी गोष्ट आमच्या दोघींसाठी आणि आमच्या सपोर्ट सिस्टीम आमची जी जंगल पूर्ण फॅमिली यांच्यासाठी झालेली आहे.
तर मग आर्यनला मेल आला, जसं मी सांगितलं सर, आर्यनला मेल आला, एकदा मेल आला त्यांनी इग्नोर केला. त्यानंतर दुसऱ्या वेळेस परत मेल आला, तर आर्यनने मग मला फोन केला, म्हणला पप्पा असा मेल आलाय, महाराष्ट्र गौरव पुरस्कारसाठी आपलं नाव सिलेक्शन झालंय, सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा फॅशन स्टुडिओ आणि आपला चॅनल नाही का, तर मग आपल्याला तिथं जाणं जरुरी आहे. त्यांनी एक मेसेज केलाय, खाली मोबाईल नंबर पण दिलाय. मी त्या मोबाईल नंबरवर कॉल केला. मी त्यांना म्हटलं, मला पहिलं फेक वाटलं, म्हणलं असं चालू असतं, काही पैसे मागतात कोणी, काही पण करतात नाही का या चॅनलच्या नावाखाली किंवा कशा याच्या नावाखाली. तर मी त्यांना विचारलं म्हणजे नेमकं काय, ते म्हणले तुमचे रिव्ह्यू, त्यांना आपल्याविषयी सगळं माहिती होतं. मी पहिलं विचारलं त्यांना काय माहिती ते पाहावं आपण सांगण्यापेक्षा.
ते AI
हा, मी इथं म्हणजे मी भरपूर ऐकते. तर मग त्यांना मी पहिलं त्यांचं पाहिलं, म्हणलं तुम्हाला नेमकं काय माहिती आमच्या चॅनलविषयी, तुम्ही कसं काय म्हणजे त्यामध्ये. ते म्हणले एवढा रिव्ह्यू, एवढे तुमचे सबस्क्रायबर, त्यानंतर एवढे तुमचे लोकांचे काहींचे मिलियन सबस्क्रायबर आहेत, पण त्यांचे व्ह्यू आहेत ना लई कमी असतात, 10,000 20,000. ते म्हणले तुमचे सबस्क्रायबर तरी पण 3 लाखाच्या मीडियम कमी जास्त असले तरी पण तुमचे व्ह्यू जास्त आहेत, तुमचे जे लाईव्ह घेतात, तुमचं जे फॅशन स्टुडिओचे लाईव्ह चालते, त्यामध्ये डेलीची विक्री म्हणा किंवा लोकांचे रिव्ह्यू, लोकांना मटेरियल कसं जातं, काय होतं, लोकांचे रिव्ह्यू पाहून आम्ही
तरी पण आपण रिव्ह्यू टाकत नाही, कुठेच टाकत नाही, पण आपण इथून पुढे टाकणार आहेत ताई.
आपण नाही पण ते लोकांचे रिव्ह्यू असतात ना लोकांचे
ज्या तुम्ही कमेंट्स करता लाईव्ह चालू असताना की ताई माझी साडी मिळाली खूप छान आहे अमकं तमकं, आता हे काही ऐकल्यावर नाही परवाच्या लावल्या काही नाही म्हणावं की माझी साडी चांगली नाही आली, असं पण कमेंट यायला 100% फ्री
नाही. आणि ते म्हणले नाही नाही, काहींना प्रॉब्लेम पण होतो. हे बा आपलं सोशल मीडिया सबस्क्राईब म्हणजे सोशल मीडिया आहे आणि ऑनलाईन सेलिंग आहे, त्यामुळे कधी कधी कोणाला प्रॉब्लेम बी होऊ शकतो. कधी ट्रान्सपोर्टमध्ये प्रॉब्लेम होतो, कधी काही साडी एक वेगळी जाते, कधी किंवा काही होऊ शकतो. एवढ्या साड्या पॅक करायच्या 100-200 बल्कमध्ये तर होऊ शकतो, चांगल्या चांगल्याला प्रॉब्लेम होतो. आपण बरंच पाहिलं अमेझॉनला कोणाला पण प्रॉब्लेम होऊ शकतो, पण त्यामुळे आम्ही त्या गोष्टीला
हा, आणि मला हे म्हणायचं की म्हणजे 100 आता आपल्याला म्हणजे 100% सगळ्यांनाच आवडणं असं नाही, 100त 5 जणी अशा असतात की बा त्यांना नाही आवडू शकत, असं म्हणजे प्रत्येक याच्यात होतं.
हा असं होतं होतं, पण त्यांनी तरी पण त्यांनी मॅक्सिमम रिव्ह्यू किंवा व्ह्यू पाहिले किंवा रिव्ह्यू पाहिले लोकांचे, ऑनलाईन किती लोक येतात, ऑनलाईन त्यांनी पाहिलं होतं एकदा 3 लाख 4 लाख लोक ऑनलाईन आहे तुमच्या साड्या विक्री घेण्यासाठी यासाठी नाही का.
पण आता
तर मग त्यांनी त्या गोष्टीच्या बेसवर दिलं, म्हणून मी त्यांना पहिलं त्यांचा व्ह्यू विचारलं का तुम्ही का कोणत्या बेसवर आम्हाला देऊ राहिले.
मग त्यानंतर ते म्हणले आणि आपली सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे महाराष्ट्राची सर्वांची लाडकी नाही का ती अभिनेत्री वर्षा उसगावकर, त्यांच्या हाताने तो पुरस्कार दिला जाणार आहे 30 ऑगस्टला. तर आम्हाला
आणि 90sच्या ज्या पण ताई दादा आहेत त्यांना ते कोण नाही ओळखत वर्षा उसगावकरला, सगळ्याच जणी ओळखतायत. तर त्यांच्या हस्ते तो पुरस्कार आपल्याला मिळणार आहे.
मग मी त्यांना म्हणलं का आम्ही यायचं म्हणजे नेमकं कसं किती, ते म्हणले तुम्हाला 2 तिकीट आम्ही हे प्रोव्हाइड करणार. त्यांना म्हणलं तुम्ही चॅनलमध्ये नाही पाहिलं का सख्या बहिणी सख्या जावा आणि दाजी पण आहे. ते म्हणले नाही मग 3 तिकीट देतो. म्हणले पाहिलं. मी म्हणलं मग मी म्हणलं 3 तिकीट आम्हाला पाहिजे.
दाजी तर पाहिजेच ना सोबत.
ते 3 तिकीट ते म्हणले आम्ही तुम्हाला देऊ, 30 ऑगस्टला तुम्ही नक्की या. असे त्यांनी बरेचसे म्हणजे महाराष्ट्रातले काय I think मला वाटतं 70 या 75 लोक आहेत प्रत्येक उद्योग क्षेत्रातले, कोणाला त्यांना बोलवलंय. मग आम्हाला त्या गोष्टी जेव्हा पाहिल्या, त्यांना मी त्यांचं इंस्टाला जाऊन पाहिलं, सगळ्या गोष्टी पाहिल्या, त्यावेळेस मला खरं वाटलं का हा भाऊ हे खरं आहे. मग मी यांना ते सरप्राईज पूर्वी दिलं आणि ते म्हणले की आम्ही आताच नाही, आम्ही अजून सर्च करतो. मग त्यांनी अजून सर्च केलं, त्यानंतर त्यांना जेव्हा खरं वाटलं तेव्हा त्यांनी आज त्या व्हिडिओ बनायचा विचार मनामध्ये गेला नाही. म्हणजे आता आपण सबस्क्राईब फॅमिलीला सगळ्यांना सांगू, आपली खुशी त्यांना पण व्यक्त करू, असा मग तो आमचा एक विषय झाला.
म्हणजे खरं तर हे 2 दिवसापासून चाललं होतं, पण आम्हाला पण कुठेतरी रिअल आहे की नाही, कुठं फेक तर नाही, कुठं काय, याच्या आम्ही सगळेजण कामाला लागलो होतो चौघ जण. तर मग कुठेतरी आज त्यांनी आम्हाला ते इन्व्हिटेशन कार्ड वगैरे आपलं हे अनाउन्समेंट पण केली त्यांनी त्यांच्या याच्यावर पण इन्स्टा पेजवरती. तर मग कुठेतरी ती खूप गर्वाची गोष्ट आहे. आणि
तर दाखवा बरं दाजी ते एकदा.
खरंच म्हणजे इतकं आज
येत हा त्याचा पोस्टर आहे आलेला, क्लिअर तुम्हाला दिसत असेल पण व्हिडिओमध्ये या नक्की शेअर करतील तुम्हाला. आणि चला thank you सगळ्या सबस्क्राईब फॅमिलीला, तुमच्या आशीर्वादामुळे तुमच्या प्रेमामुळेच हे आता आज पारितोषिक शक्य झाले. तर घेऊन आल्यावर तुम्हाला नक्की शेअर करू, नक्की दाखवू. त्यामुळे thank you.
आणि तेही ताईंनो डायमंड पुरस्कार आहे, असं नाही की फर्स्ट प्राइज आपल्याला मिळालेला आहे, डायमंड पुरस्कार देण्यात आलेला आहे प्रसिद्ध उद्योजिका म्हणून महाराष्ट्राचा गौरव पुरस्कार. तर खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे.
आणि हे सगळं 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 झालेलं आहे तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं आणि सगळ्यात पहिले तर आपल्या सिस्टीममुळं.
आणि आमची मेन सपोर्ट सिस्टीम
तर चला तुम्हाला त्यांना जायचंय वॉकिंगला.
चला ओके, बाय बाय सगळ्यांना.
तर आता दाजी गेलेत, चला तर आपण सगळ्याजणी गप्पा मारूयात आता. तर I hope आम्हाला जितका आनंद झालाय अक्षरशः डोळ्यात पाणी आलं, म्हणजे काय सांगावं, गगनात आनंद मावत नाही. तर I hope आम्हाला जितका आनंद झालाय तेवढाच आमचे जे शुभचिंतक आहेत आपल्या ताई दादा काकू काका काकू जे की मनापासून आपले व्हिडिओ सगळेजण बघतात आणि आम्हाला जितका आनंद झाला तितकाच त्यांना सुद्धा होणार आहे. मला हे म्हणजे 1001% खात्री आहे. पण सांगायचं हे की <laughs> जसं की कालच्या व्हिडिओ खाली एक जी कमेंट होती की जी 3 दिवसापासून कंटिन्यू होती आणि काल आम्ही आवर्जून पिन केली.
आता ती कशी ती पिन केली, कारण काय आपण पहा 5 दिवसापूर्वी आपण नवीन शेती घेतलेला व्हिडिओ केला होता, बरोबर. तर तो व्हिडिओ कुणाला तरी खूप त्याचा त्रास झाला आणि दुसऱ्या दिवशी लगेच नवीन आयडी ऍक्टिव्हेट झाली. पहा लगेच नवीन आयडी जनरेट केली स्पेशली आम्हाला निगेटिव्ह कमेंट करण्यासाठी. तर त्या दिवशी मी काय केलं, 3-4 वेळा ती कमेंट डिलीट मारायचे, नको आपल्या व्हिडिओ खाली कचरा, नको आपल्या व्हिडिओ खाली कचरा. बऱ्याच ताईंनी पाहिले मी कालच्या व्हिडिओ खाली पहा पिन पण केले, पण तरी पुन्हा
हा एका ताईंनी ना ताई तुला नाही म्हणलं मी, एका ताईंनी स्क्रीनशॉट घेतला व्हिडिओ खालचा आणि इकडं बुकिंगच्या नंबरवरती टाकला आणि त्यांनी टायपिंग मध्ये सांगितलं की ताई पहा, अशा अशा नावाची ही बाई आहे आणि ही रोज कमेंट करती तुम्हाला.
नाही नाही ताई, हो ताई, ती रोज करते, रोज करती, पण ती तुम्हाला सांगू का, ती बाई नाहीये.
तर मी म्हणलं जाऊ द्या, सोडून द्या ताई.
ती आयडी आपला शेतीचा व्हिडिओ घेतलेला टाकला ना, दुसऱ्या दिवशी ती नवीन आयडी स्पेशली आपल्याला निगेटिव्ह कमेंट करण्यासाठी खोलण्यात आलेली आहे.
म्हणजे कुणी असू दे बाई बाबा काय काय असं एवढे मरू दे.
हा, खोलण्यात आलेली आहे. आणि ती कुणीतरी जवळच आहे, ज्या व्यक्तीला आपलं ते शेती घेतलेला बरोबर भरपूर त्रास झाला. तर मी स्वातीला त्यांना सकाळी अगं म्हणलं आपल्याला निगेटिव्ह कमेंट करण्यासाठी स्पेशली नवीन आयडी खोलण्यात येते म्हणल्यावर आपण किती म्हणजे सेलिब्रिटी झालो. आणि खरंच ते आज इतकं छान म्हणजे गुड न्यूज आम्हाला ऐकायला मिळाली.
<laughs>
आता तर 9-10 आयडी ऍक्टिव्हेट होतील रात्रीतून स्वाती निगेटिव्ह कमेंट करण्यासाठी.
हा करा करा, करू दे करू दे.
तर बिनधास्त करा. जेवढा चांगल्या लोकांचा आम्हाला 99, आता सोशल मीडिया हे आम्हाला माहिती, जेवढे चांगले आहेत ना त्याच्यात 10% जळकुटे पण लोक असणार. आणि आता हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर ज्यावेळेस आम्ही अवॉर्ड घेऊ त्याच्यानंतर ते म्हणते हार्ट अटॅक नाही हवा एखाद्याला त्याच्यातलं.
आला तर येऊ परते, कारण आपल्याला माहिती, आपल्या मनाला माहिती आहे आपल्याला हे जे आज आज जो आनंदाचा क्षण आपल्या आयुष्यामध्ये जो आलाय, आपल्या फॅमिलीमध्ये जो आलेला आहे, तर त्याचं कुठतरी म्हणजे काहीतरी काय म्हणतात ना, कृपा असल्याशिवाय ही गोष्ट सगळी साध्य झालेली आहे, नाहीतर अशी तशी साध्य व्हायला मोकळी नाहीये ही गोष्ट.
आणि कुठेतरी आमचा कॉन्फिडन्स, आमची जी कॉन्फिडन्स लेवल होती ना ती आता काय झाली हो आज, नाही तर कुठेतरी कधीतरी आम्ही डगमगायचो.
आणि
पण आजची ही आम्हाला गुड न्यूज कळाल्याच्या नंतर खूप हाय लेवलची ही कॉन्फिडन्स आमची लेवल झाली. त्याच्यामुळे आता कुणी काही म्हणा, कुणी काही बोला, काही आम्हाला फरक पडणार नाही.
काहीच फरक नाही वाटणार आता आम्हाला.
एक आम्हाला आमच्या बरोबर ताई म्हणल्या, ताई तुम्ही काहीच बोलू नका, तुम्ही लोड घेऊ नका, कमेंट सगळं पिन करून द्यायची आणि आम्ही उत्तर देत जाऊ त्यांना. तर आता तसंच करायचं इथून पुढं. कालच्या व्हिडिओ खाली बरोबर मी बऱ्याच वेळा जवळजवळ 8-9 वेळा ती कमेंट डिलीट मारली. आता त्या आयडीचं मला नाव नाही घ्यायचंय कारण ती फेक आयडी आहे, पण तरी सुद्धा बऱ्याच ताईंनी त्याला त्याच्या खाली उत्तर दिले संध्याकाळपर्यंत. तर असो, तुला तेवढा म्हणजे वेळ काढून तू आमच्यावरती निगेटिव्ह कमेंट करण्यासाठी स्पेशल आयडी खोलून करते बाबा, बिनधास्त कर.
आणि हा विषय मी जाणून बुजून काढला, मला हे काढायचा नव्हता, पण खरोखर जे करताय ना, ज्यांना लय वाईट वाटतं ना, त्यांच्या तोंडावरती एक प्रकारचा आता हा एक ठप्पा बसलेला आहे की हे अवॉर्ड मिळून त्यांना आणखी कळालंय की आमच्या दोघींमध्ये आमच्या एकीचं बळ आणि आमच्यामध्ये अजून किती ताकद आहे आणि अजून आम्ही काय करू शकतो हे चांगल्यापैकी कळालेलं आहे.
कारण आहे ना
त्याच्यामुळे ना आता एवढी एवढीशी कमेंट निगेटिव्ह करून उगाच त्रास देऊन स्वतःचा जाळ करून काहीच उपयोग नाही होणार आहे आता.
काहीच उपयोग नाही मला. तुम्हाला काय करायचं ते करा. मी म्हणलं ना आमच्यावर त्याचा रद्दी मात्र काही फरक पडणार नाही, कारण आम्ही तितक्या स्ट्रॉंग आहे तो. आणि राहिला प्रश्न, बऱ्याच ताई म्हणतात की त्या व्हिडिओमध्ये बोलू नका तुम्ही, आम्हाला माहिती आहे हा सोशल मीडिया असे हे येणारच. पण ताईंनो काय असतं, आपली जी फॅमिली असते ना त्या फॅमिलीतल्या लोकांना आपण सगळं शेअर करतो, त्याच्यामुळे कुठेतरी आमच्या मनामध्ये राहत नाही म्हणून आम्ही ती गोष्ट
हा नाहीच राहत पोटामध्ये. किती ठरवलं ना, किती ठरवलं ना, तरी असं वाटतं कधी मन मोकळं करीन आणि कधी व्हिडिओ मध्ये बोलन आणि कधी ताईंशी शेअर करीन, असं होतं.
म्हणून आम्ही शेअर करतो व्हिडिओ. आता कधी कधी पहा खूपच डोक्यावर पाणी गेलं तर आम्ही निगेटिव्ह कमेंट बद्दल व्हिडिओ बोलत असतो, अदरवाईज नाही बोलत. आता ही जी कमेंट आहे ही आतापर्यंत भरपूर वेळा आली, भरपूर वेळा मी डिलीट केली, पण डिलीट केली का ती 15-20 मिनिटांनी लगेच परत, डिलीट केली की लगेच परत. त्याच्यामुळे मी म्हणलं आता डिलीट करायचीच नाही. काय आपण काही नक्की नाही डिलीट करायची नाही, तशीच ठेवायची. खा बाई लोकांच्या शिवाय, तुला लय आवडतात, बिंदास खा.
जाऊ दे बरं, जरा विषय ड्रॉप करा बरोबर. आपल्या आयुष्यामध्ये खूप सुखाचा म्हणजे सुखाचा क्षण आलेला आहे. त्याच्यामुळं ज्यांना काय करायचंय त्यांनी ते करून घ्या, काही फरक पडणार नाही. बघा आमची घरी ताजी ताजी भाजी कशी येते, शेतात घर आहे त्याच्यामुळं कोणी पण वानोळा देत आहे. आणि भाजी देणं बघा ना कसं आहे, पहिलीच नाही खाता खावत तूच लगेच दुसरी आलेली आहे. आता टाइम लय झाला, 9:45, 10 वाजत आलेले आहेत. आमचा ध्रुव बाळा बघा अभ्यास बिभ्यास करून सगळा रेडी आहे. उद्या मंडेचं स्कूलची तयारी दोघांची पण झाली आहे. आता झोपायची तयारी आहे. एक बघताय मोबाईल, कारण व्हिडिओ चालू होता, मग दोघांचे भांडण इतकं होतं ना यांच्या दोघांचं, त्याच्यामुळे म्हणलं जरा थांबा 10 मिनिटं तुम्हाला मोबाईल घ्या, गपचिप तरी बसताना आम्हाला बोलू द्या म्हणलं एका वरचं, कारण की मोकळ्या मनाने बोलल्याशिवाय विलास नसतो आपल्या व्हिडिओमध्ये. जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत मला तर कधी कधी असं होतं, कधी कॅमेरा समोर धरीन आणि कधी पटापटा बोलून मोकळी होईन, आणि मध्ये जर कोणी बोललं तर इतका राग येतो मला, असं वाटतं किती खाणावं आणि किती नाही फोन, अजिबात मध्ये बोलल्यानं मला जमत नाही. तर सगळ्यांचा खानापिना झालाय. स्वीटी, सिम्बा, त्याच्यानंतर चंदन, कस्तुरी सगळे बघा. पाऊस धिंगाणा करतोय, रोजच येतोय जातो, त्याच्यामुळे आर्यनचा रूम अख्खाच्या अख्खा पूर्ण कपडे वाळत घातलेला, वाळत घातलाय सगळ्याच्या सगळा. तर बाहेरचं वातावरण थंड झालंय, थंडी आता सुरू झालेली आहे.
थंडी वाजायला लागलेली आहे. डोंगराच्या कडेला घर असल्यामुळे ना थंडी आमच्या इकडे लवकरच सुरू झालेली आहे बघा. चांगली 2 दिवसापासून चांगली थंडी वाजते नाही स्वाती?
हा, इतकी हवा, इतकी हवा ना, उन्हाळा जरी असला ना तर आमच्या इथं उन्हाळा आहे म्हणून असं जाणवतच नाही कधी, काहीच गरज नाही. फक्त संध्याकाळी तेवढी एसी लावतो, नाही दिवसभर तर रात्रंदिवस आमचे दरवाजे उघडेच असतात, त्याच्यामुळं गरम होणं किंवा उन्हाळा काय असतो हे असं लवकर काही जाणवत नाही माणसाला, त्याच्यामुळं काय नाही.
स्वाती, मला तर आज झोपच नाही यायची खुशीच्या भरामध्ये नाही.
हा बघा काय म्हणती, झोप नाही येणार पण झोपावं लागेल. <laughs>
म्हणजे मी अक्षरशः सगळ्यात अगोदर फोन केला, स्वातीने केला राजूनला फोन आणि मी केला माझ्या अण्णांना फोन, म्हणजे माझ्या वडिलांना फोन. आणि बाबाला पण सांगितलं. बाबाला काही एवढं समजलं नाही, बाबाला फक्त म्हणलं बक्षीस, बाबाला नाही एवढं कळत नाही का. तर मला असं सांगताना भावाला, आईला, वडिलांना असं कसं तरी म्हणजे आतून भरून आल्यासारखं होत होतं. त्यानंतर नेक्स्ट फोन मी केला. आपली जी सगळ्यात अगोदर आपल्याकडे एक स्टाफ म्हणून मुलगी कामाला होती पहा, जिने आपल्याला भरपूर सपोर्ट केला, भरपूर साथ दिली आपल्या फॅशन स्टुडिओच्या याच्यामध्ये. नंतर त्या मुलीला मी फोन करून सांगितलं आणि अजून बाकी आहेत जवळचे जे, त्यांना फोन करून सांगितलं. आणि मग बाकी स्टेटस ठेवल्याच्या नंतर बऱ्याच लोकांना समजली जी गोष्ट. पण खरंच खूप आज खूप छान वाटतंय नाही, म्हणजे असं वाटतंय की कुठंतरी सोशल मीडियावर काम केलेल्याचं खरं फळ आपल्याला आज मिळालेलं आहे.
हा, कारण की जसं की स्टार्टिंग पासून कुठंतरी मन थोडं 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 डगमगायचं माणसाचं, तर स्टार्टिंग पासून आता ताईला आणि मला आमच्या दोघींच्या जीवाला माहिती आहे की इथपर्यंत येण्यासाठी, आणि काही ताईंना माहिती आहे की इथपर्यंत येण्यासाठी काय स्ट्रगल केले, जे की पहिल्यापासून व्हिडिओ बघतात त्या.
आता काय काय ताई, हो काय काय ताई आहेत ना की ज्यांनी आपले फर्स्ट ब्लॉग पासून व्हिडिओ पाहिलेले आहेत.
काही ताई म्हणतात आम्ही तुमचे 200 सबस्क्रायबर होते तेव्हापासून व्हिडिओ पाहिलेत, काही ताई म्हणतात 300 होते तेव्हापासून पाहिले. तर त्यांना माहिती ताईंनो आपली म्हणजे जर्नी काय आहे युट्यूबची, आपण कसं सुरुवात केली, कुठून आलो, कसं काय केलं.
म्हणजे अक्षरशः आमच्या इकडं आता कितीतरी वर्षापासून आहे ना टॉवरच नव्हतं बरं का. गेल्या 5-6 वर्षापासून आहे ना जिओचं टॉवर आले आणि टॉवर आले आणि तिथून पुढे नेटवर्कचा थोडासा प्रॉब्लेम आमचा क्लिअर झाला. पण तरी सुद्धा आमचं घर आउटसाईडला असल्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित अपलोड होत नव्हते टायमावर. पुतळा बनवून 3-3 तास रात्रीचे 2-2 3-3 वाजता तर एका ठिकाणी बसायचं. त्याच्या आधी पण जेव्हा स्टार्टिंगला हा
कंटिन्यू व्हिडिओला स्क्रॉलिंग करावं लागायचं, त्यावेळेस कुठंतरी व्हिडिओ अपलोड व्हायचा. म्हणजे इतके प्रॉब्लेम फेस करत करत त्याच्यात कुणाचं बोलणं, कुणाचं काय, कुणाचं काय असं.
आणि अगोदर पण जसं की एवढं माणसाला कॉन्फिडन्स नव्हता कॅमेरा समोर बोलायचा, कॅमेरा धरून बोलायचं तर एक एक वाक्य 4-4 10-10 वेळेस बोलायचं. मग ते जेव्हा कधी परफेक्ट येईल त्यावेळेसच ते ठेवायचं. मग ते एडिटिंगला 3-3 तास लागायचा. आणि त्याच्यात बी ते झालं व्यवस्थित तर आहे, नाही तर झाला डिलीट तर पूर्ण झाला. 1-2 वेळेस तर असं झालंय की सगळा व्हिडिओ रेडी असून पण परत डिलीट झालाय.
पण
आणि परत रात्रीचं किती किती वाजता आम्ही म्हणजे झोपच येत नसा आम्हाला, तेवढ्या वाजता उठून व्हिडिओ केला.
एकदा नाही का म्हणजे आपला हा तरी व्हिडिओ जाईन, तो तरी व्हिडिओ जाईन. तुला आठवतं का ग, ह्या घराचं आपलं काम चालू होतं आमचं, आणि पहा अजून पण तो जुना व्हिडिओ असं इथं आपण चुलीवरती धापाट्याचा स्पेशल व्हिडिओ केलता बरं का. तर आम्ही काय केलं, बाबांनी मी स्वातीनी येऊन इथं आदल्या दिवशी धापाटे वगैरे बनवले आणि तो व्हिडिओ अचानक डिलीट झाला. रात्री सगळं केलं वगैरे आणि अचानक डिलीट झाला. मग
काय माहिती बाई कसं म्हणजे डायरेक्ट तो आहे ना जे आपलं एडिटिंगचं ऍप असतं ना त्याच्यातूनच गायब झाला. म्हणजे ते कळालंच नाही आतापर्यंत आम्हाला कळालं नाही की नेमकं ते कसा गेला आणि काय गेला.
हा की काय चुकीने गेला माझ्या की काय, मीच करत होते त्यावेळेस एडिटिंग. तर मग स्वाती म्हणली, मला लय टेन्शन आलं स्वातीला, आणि मला म्हणलं आता काय टाकायचं आपण उद्या स्वाती, कारण इतक्या मेहनतीने तो आम्ही व्हिडिओ बनवला होता मिश्रा डाळींच्या ढापाट्याचा. मग आम्ही काय केलं, दोघी जणी दुसऱ्या दिवशी 4 वाजता उठलो, 5:30-6 वाजेपर्यंत सगळं आवरलं घरचं, पुन्हा तीच धापाट्याचं सगळी तयारी केली, सगळं सामान घेऊन इथं आलो, 3 दगडाची चूल मांडली आणि परत सेम ॲज it is तेच रिपीट केला आम्ही व्हिडिओ आणि 11 वाजेपर्यंत बनवून वगैरे एडिट करून तो सोडला. म्हणजे बऱ्याचशा असं काही आहे की बरंचसं खूप काही गोष्टीचा त्याग करून इथपर्यंत आलेलो आहे, सोपं नाही ते करणं.
खूप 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 म्हणजे एक व्हिडिओ बनवायला ना त्याच्या मागं आम्हाला दिवस दिवसभर उभं राहावं लागायचं. हे बनव ते बनव ते बनव, आपल्याला हे घ्यायचं आपल्याला ते घ्यायचं. म्हणजे बी पॉझिटिव्ह राहून फक्त घेत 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 गेलो. अक्षरशः पाय दुखायचे, टाचा दुखायचे, आमच्या पायाचे घोटे दुखायचे. पुन्हा म्हणजे एक काहीतरी म्हणजे एक मनात आम्ही ठरवलंच होतं आणि ते झालं.
म्हणजे आम्ही ठरवलं होतं की आम्ही 6 महिने युट्यूबवर, आता युट्यूबवर काही काही असे चॅनल आहेत पहा कित्येक वर्षापासून काम करतात पण अजून त्यांना त्याचं 1 रुपया पण मिळत नाही. पण आम्ही असं ठरवलं होतं की आपण 6 महिने निस्वार्थ, आपल्याला 1 रुपयाची आशा नाही, निस्वार्थपणे फक्त व्हिडिओ टाकत जायचे. मग आपलं नशीब असलं, लोकांना आपलं कंटेंट आवडलं, लोकांनी आपल्याला दिलं हे, प्रेम दिलं तर आपले व्हिडिओ पुढे जाणार. आणि अवघ्या मला वाटतं 4 ते 5 महिन्यामध्येच आपले आमचे व्हिडिओ व्हायरल सुरू व्हायला.
हा, आणि 1.5 महिन्यात तर आमचे 1000 सबस्क्रायबर झाले पण होते. आणि दाजींनी पण आम्हाला सांगितलं होतं, तुम्ही ना 6 ते वर्षभर फक्त काम करा, तुम्हाला जर त्याच्यामध्ये सक्सेस भेटलं तर तुम्ही करा, नाही तर अजिबात करू नका. पण कारण आम्हाला आहे ना
हा, सोडून द्या. आणि आम्ही म्हणलं होतं 6 महिने बघू आपण, स्वातीला म्हणलं होतं 6 महिने करायचं, कारण काही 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 लोक असे आहेत ते 2-2 3-3 वर्ष करतायत, पण अजून काय
आता आहे ना, हा, आणि ताईंना आज तुम्हाला सगळं मोकळ्या मनानं जसं कायम सांगत आलो तसं आज पण जसं स्टार्टिंगला आम्हाला म्हणजे आम्हाला सबस्क्रायबर वाढवण्यासाठी किंवा आम्हाला व्ह्यूज वाढवण्यासाठी आमची जेवढी जीवाची धडपड चालली होती ना ते आम्ही करत होतो. आणि म्हणजे आमच्याच इथलच्यांनी आम्हाला इतके नावं ठेवले ना गावातल्या लोकांनी, म्हणजे लई जे आहे ते मोकळ्या मनाने, भले तुम्ही आम्हाला व्हिडिओ मार्फत बघताय पण आम्ही तुम्हाला बघत नाही, पण तुमच्या कमेंटद्वारेच आपल्यापणाची भावना ही समजती आणि मोकळ्या मनाने बोलू वाटतं. तर भरपूर नावं ठेवले आम्हाला.
आता काही काही ताई असे आहेत ना कंटिन्यू लाईव्ह मध्ये त्यांच्या इतक्या सपोर्टिव्ह कमेंट्स असतात. आता मी कुणाचं नाव नाही घेत, नाव पाठ आहे पण नाव का नाही घेते, एखाद्याचं राहिलं तर त्या ताईला राग यायचा. त्याच ताईंचे कमेंट्स इकडे सुद्धा येतात. इव्हनली कोणी निगेटिव्ह कमेंट केले तर त्याला त्या उत्तर सुद्धा देतात. तर खरं तर आहे ना एखाद्या दिवशी सगळ्या ताईंचे नावं लिहून त्यांना पर्सनली नाव घेऊन आम्ही thank you बोलणार आहोत. म्हणजे वेळात वेळ काढून एवढं एखाद्याला सपोर्ट करणं खूप याची गोष्ट आहे ताईंनो, अभिमानाची गोष्ट आहे.
हा, मला तर कधी कधी वाटतं की ज्या एवढा सपोर्ट करताना खरोखर त्यांचे फोन नंबर घ्यावा आणि त्यांच्या समोर सोबत फोनवर बोलावा, पण करणार काय असं माणसाने किती हा कुणा कुणासोबत बोलणार ना, असं होतं.
सोशल मीडिया आहे, बरोबर आहे.
तर चला, ठेवणाऱ्यांनी ठेवले ना. आणि अजून पण कधी कधी व्हिडिओ खाली येतं की ह्या पण मूर्ख आणि यांचे नवरे पण मूर्ख आहे, तर हे जग जाहीर झालेलं आहे. आणि काय म्हणतात ना, आता हे अवॉर्ड भेटला म्हणून किंवा असं नाही, नसता भेटला तरी पण जग जाहीर झालेलं आहे, सगळ्या लोकांना समजतंय आमचे नवरे मूर्ख आहेत आणि आम्ही मूर्ख आहोत की नाही. त्याच्यामुळे कुणाला सांगायची जरूरतच नाहीये, ते सगळं ओपन जे दिसतं जे म्हणतं ते स्वतःच असतं. चला असं
कारण जे लोक बायकांना असं घरात हे करून ठेवतेत ना, काही करू देत नाही काय, ते त्या बायकांची बिचारांची किती इच्छा असली ना ते कधीच पुढे जात नाही. आणि आज आमच्या नवऱ्यांनी जर आम्हाला सपोर्ट केला नसता, आमच्या नवऱ्यांनी जर आम्हाला म्हणजे हे केलं नसतं, पाठिंबा दिला नसता ना, तर आज म्हणजे हा पुरस्कार काय आम्ही कुठल्याच याच्यामध्ये नसतो. नाही स्वाती?
नाही नाही कुठंच नाही.
आज
आम्ही आमचं मग काहीतरी छोटंसं करत असतो आणि त्याच्यातच आपलं,
घरात बसून आज म्हणजे आजच्या याच्यामध्ये कितीतरी ताई लोक अशा आहेत की त्या बिचाऱ्या खूप त्यांच्यामध्ये आहे काही ना काही करण्याची शक्ती आहे किंवा वाटतं त्यांना मनातून करावं, पण नवरा आणि घरच्या याच्यामुळे त्यांना बिचाऱ्यांना काही करता येत नाही, मागच राहतात त्या. पण खरं तर आमच्या घरच्यांचा हा आज आमच्या हक्क असत्या तर लय खुश झाल्या असत्या, भले काही कळालं नसतं, दोन शब्द असे आम्ही थोडे सांगितले असते ना लय खुश झाले असते लय. म्हणजे मग अशीच मला कळाल्या का म्हणजे हे झाल्या झाल्या असं डोळ्यात हे झालं की म्हणलं लय त्यांना आनंद झाला असता, कारण त्यांना मुलांच्या पेक्षा आमच्या दोघींचं खूप भूषण होतं.
आणि त्यांचाच आमचा आशीर्वाद आहे, त्यांना त्यांचाच आमच्यावर आशीर्वाद आहे. कारण त्या होत्या तवर कायम म्हणायच्या, बघा माझा दत्तराजा तुमचं एक दिवस इतकं चांगलं करणार आहे. दत्तराजा म्हणजे आपले जे दत्त भगवान आहेत औदुंबराचा, आमच्या जसं की खालच्या घरी झाड आहे, त्याच्यामुळे त्यांना त्यालाही मानायच्या. तर काय म्हणायच्या, माझा दत्तराजा बाग एक दिवस तुमचं इतकं चांगलं करणार आहे ना म्हणायच्या, बघा तुम्ही माझं या ध्यानात ठेवता. तर चला.
म्हणजे दिवसात त्या एकदा तरी हे वाक्य बोलायच्याच बोलायच्या, एक दिवसातून एकदा तरी बोलणारच बोलणार. कुठेतरी त्यांचाच आशीर्वाद आम्हाला हा लागलेला आहे. मुलांपेक्षा सुनाचं त्यांना फार दोघे आमच्या दोघींचं लय कौतुक होतं लय.
हा, म्हणायच्या माझ्या सुनांनी माझं नाव कमावलं. तर चला असो, आज त्या असत्या तर ठीकच आहे, पण ते सगळं काही बघतच असते, कारण त्यांचा आशीर्वाद आमच्यासोबत कायम असणार आहे. तर त्या असो. तर सगळ्यांचं सगळ्यात प्रथम तर सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं मी म्हणजे thank you so much म्हणाल की तुमच्या सगळ्यांमुळे आज हे शक्य झालेलं आहे. त्याच्यानंतर आई वडील, त्याच्यानंतर आपले सपोर्ट सिस्टीम दाजी आणि त्याच्यानंतर आमचे छोटे फौजी, म्हणजे यांच्या सगळ्यांच्या आणि अक्का बाबाचा आशीर्वाद, या सगळ्यांच्या पाठिंब्याने सपोर्टने हे सगळं शक्य झालेलं आहे. तर या सगळ्यांना म्हणजे thank you so much. आई वडील, अक्कांना सुद्धा, बाबांना सुद्धा, त्याच्यानंतर तुमच्या छोट्या फौजींना सुद्धा, दाजींना सुद्धा, सगळ्यांना. आणि मेन मी सगळ्यात प्रथम तुमच्या सगळ्यांना जे की आपल्या यूट्यूब फॅमिलीमधले जे चांगले आहेत ताई दादा काकू, तर त्यांना. तर चला आजचा व्हिडिओ ताईंनो इथंच थांबूयात, भेटूयात परत पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. आज मोकळ्या मनाने सगळ्या गप्पा तुमच्याशी शेअर केल्या, जसं रोजच करतोच आहे म्हणा, कुठं करीत नाही असं नाही, पण आज जरा जास्तच झाल्यात मला असं वाटतं. तर चला असं सगळ्यांना बाय, धन्यवाद.
कारण फ्लो झालता, बोलावं कसं, किती बोलावं असं झालंय आज, म्हणजे किती मोठा व्हिडिओ बनवावा आणि किती बोलावं आणि काय काय शेअर करावं असं झालं. खरंच खूप याची गोष्ट आहे. आणि thank you so much सगळ्या ताई दादा काका काकूंना, सगळ्या आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला.